जन्म मृत्यूचे दाखले तात्काळ देण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्णा तहसील प्रशासनास निवेदन दिले. जन्म मृत्यूचे दाखले तात्काळ देण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांना निवेदन अंमलबजावणी करावी अशी मागणी शेख अक्रम, शेख कुरेशी, अली अन्सारी, शेख इरफान नेता, सय्यद मुख्तार, सराण बागवान, रवी गायकवाड, माजिद पठाण, आझिम नाजा, फैयाज पठाण, सादिक कुरेशी, सिद्दीकी बागवान, सिराज बागवान, नईम पठाण, आवेज लाला, रऊफ बागवान, MD Arbaaz लाला यांसह आदी जण उपस्थित होते.
जन्म मृत्यू नोंदणीसाठी नगरपालिका इथं पाठवते, रेफरन्स करते. इथं जर आम्ही आलो किंवा सामान्य नागरिक इथं आला, पण त्यांना उडवाउडवीचे उत्तरं देतात. मग 12 मार्च सर, 5 महिने झाले, मग आम्हाला फिरवायचं कारण काय? याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे सर.
देतो ना.
हा? की साहेब, नाही नाही, हे जे याच्या पहिले जे बर्थ सर्टिफिकेट जे दिले, जन्म प्रमाणपत्र, शासनाचा निर्णय आले रद्द करा, रद्द करा, सहनिशा करून तुम्ही रद्द करा. जे चुकीचे असले त्याला रद्द करून टाका, जे कायदेशीर असले तुम्ही त्यांना परवानगी द्या. मग याच्यामध्ये जर विलंब व्हायला सर, तर मग पुढची प्रक्रिया कशी होणार? आता आता हे आमच्या खाजगी कामासाठी किंवा शासकीय कामासाठी किंवा अन्य कोणत्याही कामासाठी आम्हाला जन्म प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. मग आम्ही जायचं कुठं? आपल्या कार्याकडून तुम्ही आदेश द्यायला पाहिजे सर, नगरपालिका नाही द्यायची. आता माझं
तहसीलदाराशी चर्चा केली, काय विषय होता?
तहसीलदार सोबत आमचा हा विषय होता, जन्म मृत्यू नोंद जे तहसीलदार मार्फत घेण्यात येते आणि देण्यात येते, पण अद्यापही तहसीलदार मार्फत न याची काही आदेश पारित केले नाही. 12 मार्च 2025ला शासनानं निर्णय दिला की तहसीलदार मार्फत जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही त्या अनुषंगानं तहसीलदार साहेबांजवळ आलतो भेटण्यासाठी. 5 महिने उलटून गेले, अद्यापही त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही. आम्ही शासनाला विचारायलो की भाई, आम्ही प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी जायचं कुठं? आम्ही दाद मागायची कोणाला? तहसीलदार साहेब आम्हाला असे उत्तर देतात की भाई, तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये जा. मग आम्ही सिव्हिल कोर्टामध्ये गेल्या ना, मग तुमचा काय अधिकार आहे? आम्ही हा प्रश्न तहसीलदार साहेबांना विचारला. तहसीलदार साहेब आम्हाला म्हणाले की नाही भाई, मी रायटिंगमध्ये देतो, आम्हाला अधिकार नाही. तुम्हाला अधिकार नाही तर मग आम्हाला लेखीमध्ये द्या. त्यांचे उडवाउडवीचे उत्तर आहेत. आता आम्ही पुढची प्रक्रिया केली की भाई, तुम्ही कायदेशीर मार्गाने जर जन्म मृत्यू नोंद प्रमाणपत्र जर आम्हाला देत नसताल तर लोकशाही मार्गाने हा आम्ही आंदोलन करण्यात येईल.
का देत नाहीत म्हणले ते, तुम्हाला का दिले नाही?
तर ते म्हणाले ते त्यांचं म्हणणं असं आहे की भाई, जिल्ह्यामध्ये कोणी आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यानं असं आश्वासित केलेलं नाही की जन्म प्रमाणपत्र देण्याकरिता.
काय कारण आहे त्याचं?
त्यांचं असं म्हणणं आहे.
आता तुम्ही काय करणार आता?
आम्ही पुढचे मार्ग त्यांना म्हणलं, त्यांनी लेखीमध्ये देऊ द्या. लेखी दिल्यानं आम्ही तहसीलदारच्या, नायब तहसीलदारच्या विरोधात जाणार. आणि जे 915 काहीतरी चिल्लर त्याने प्रमाणपत्र याच्या पहिले दिलेत यापुढे, तर आमचं म्हणणं होतं की त्यांनी रद्द करायलेत. हा, तुम्ही रद्द करा, पण जे कायदेशीरमध्ये हे ते समिती नेमा तुम्ही. शासनानं जे तुम्हाला GR मध्ये सांगितलं ना, समिती नेमून तुम्ही कायदेशीर जे चुकीचे आहे त्याला तुम्ही रिजेक्ट करून टाका, पण जे आहे लिगल पण त्यांना देणं काय हरकत? पण त्यांनी त्याचंही उत्तर आमच्या त्यांच्याकडे उत्तर नाही आमचं.
कोणाकडे मागणी करणार तुम्ही आता?
आता आम्ही यांना तहसीलदारला म्हणलं तर 2 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला पत्र देणार आहेत, मग त्याच्या पुढे आम्ही सांगू जायचं आहे का किंवा आंदोलन करू लोकशाही मार्गाने.